मी फक्त तुझीच भाग 13. राजला काय बोलावं सुचत नसतं. तो शब्दांची जुळवाजुळव करत असतो. तो तिला प्रपोज करणार आहे ते ठीक आहे, पण तिच्या मनातलं तू ओळखलंस का? म्हणजे तिच्या मनात कोणी दुसरं असेल तर? रजत हसून म्हणाला, मला विश्वास आहे, नसेल तिच्या मनात दुसरं कोणी. मला ना मनापासून वाटत आहे, काहीही झालं तरी उद्या मी प्रपोज करणार. बस तिचा होकार येऊ दे. राज हम्म म्हणून चूप राहतो. रजत निघून जातो आणि आतिश कॅबिनमध्ये येतो. आतिशने सगळं ऐकलेलं असतं. आतिश म्हणतो, मी काय ऐकतो आहे राज, उद्या रजत अलकाला प्रपोज करणार आहे, तू त्याला काहीच बोलला नाहीस? राज आणि रजतचं बोलणं आतिशने ऐकलं होतं आणि त्याला नव्हतं आवडलं राजचं असं शांत राहणं. राज म्हणतो, मग काय करू सांग ना, तुझ्या बहिणीला अक्कल नाही आहे ना. तिचं चालू आहे, आपलं लग्न झालं आहे पण आपण नवरा बायको आहोत हे कोणालाही सांगायचं नाही. तुला माहीत आहे ना, आम्ही खूप वेळानंतर एक झालो आहोत. त्यात अजून पण संकट कमी नाही येत आहे आमच्या प्रेमात. आतिश म्हणतो, मग आता तू काय ठरवलं आहेस? राज म्हणतो, आज अलकाशी बोलून बघतो, ती काय म्हणते. तिला कळल्यावर कदाचित पार्टीलाही येणार नाही ती. आतिश म्हणतो, बघ बोलून, मी निघतो आता. अलकाही येते राजला भेटायला, कारण मॅडमला घरी जायचं असतं ना, तेही आईकडे, म्हणून मॅडम राजला मस्का मारत होती. राज ऐक ना, मला बोलायचं आहे तुझ्याशी. जरा घाबरत. राज म्हणाला, बोल ना. अलका कॅबिन लॉक करून घेते आणि त्याच्या कुशीत जाऊन बसते आणि त्याच्या चेहऱ्यावर बोट फिरवत असते. मी तुझी पिलू आहे ना, तुझं तुझ्या पिलूवर खूप प्रेम आहे ना, मग तू तुझ्या पिलूची इच्छा पूर्ण का नाही करणार? राज म्हणतो, काय इच्छा आहे तुझी? अलका छोटंसं फेस करून बोलली, मला ना आईजवळ जायचं आहे आज आणि आज रात्री तिकडेच राहण्याचा विचार करत आहे. ती पटकन त्याच्या गालावर किस करत, जाऊ दे ना प्लीज. राज म्हणतो, ठीक आहे जा. थोडं नाखुशीने म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अलका म्हणाली, आता नको ना प्लीज, आपण उद्या घरी बोलू ना, उद्या भेटू ऑफिसला, नाहीतर तू ये ना आईकडे, जेवण करून घरी जा. राज म्हणतो, बघतो, जा, तुला जायचं आहे ना, आणि मला पोचलीस की फोन कर. अलका खुश होऊन, हो नक्की. अलका निघून जाते, पण राजला उद्या पार्टीचं काय होईल याचं टेन्शन आलं होतं. त्यात अलका काय रिॲक्ट करेल. थोडा वेळ असंच जातो. तो अलकाच्या आईकडे जातो. घरी पोचतो. रोनित दरवाजा उघडतो. रोनित म्हणतो, जीजू तुम्ही या ना, एकटेच आलात का?
म्हणजे दीदी नाही आली का? राज म्हणतो, काय अलका इथे नाही आहे का? ती तर बोलली मी आईकडे जात आहे असं. रोनित म्हणतो, हो दीदीचा फोन आला होता, मला वाटलं तुम्ही सोबत आले असाल. दीदी तुमच्यासोबत नाही आहे, मग ती गेली कुठे? आता राज म्हणतो, थांब तिला कॉल करतो. अरे यार, तिचा फोन स्विच ऑफ येत आहे. थांब मी आतिशला कॉल करतो. आतिश म्हणतो, हा बोल राज, अलका तुझ्यासोबत किंवा कोमलसोबत आहे का? आतिश म्हणतो, नाही रे. म्हणजे मगाशी मी तिला आईच्या घराखाली सोडलं, मग मी आणि कोमल पुढे आलो. काय झालं आहे रे? राज म्हणतो, ती घरी आली नाही आहे. आता रात्रीचे 9 वाजत आले आहेत. कुठे गेली असेल ही? आतिश म्हणतो, मी लगेच येतो, तू तिला कॉन्टॅक्ट करत राहा. आतिश अलकाच्या घरी पोचतो. राज, रोनित आणि मीता बसलेले असतात. अलकाची आई रडत असते. कोमल त्यांना धीर देत, काकू तुम्ही रडू नका ना, अलका येईल. आतिश, तुम्ही लोक तिला बाहेर बघून येतात का? अरे खूप उशीर झाला आहे, रात्रीचे 10:30 वाजले आहेत. आज राज आणि आतिश तिला शोधायला बाहेर जाणार. तेवढ्यात बेल वाजते. रोनित पटकन दरवाजा उघडतो तर बाहेर अलका असते. तिला बघून सगळ्यांच्या जीवात जीव येतो. पण आता राजचा राग सातव्या आसमानावर वाढला असतो. तो रागातच पुढे येऊन तिच्या कानाखाली वाजवतो. सगळे एकदम सुन्न होतात. अलका तर त्याला इतकं चिडलेलं बघून घाबरते. राज म्हणतो, तुला काही अक्कल आहे की नाही? कुठे गेली होतीस तू? इथे काळजीने माझा जीव जायची वेळ आली होती. मनात नको ते विचार येत होते. पण तुला काय, तू फिर बाहेर मस्त. आणि तुझा फोन कुठे आहे ग? तो तिच्या हातातला मोबाईल हिसकावून घेतो. अलका म्हणाली रडत, मी करणार होते फोन, पण मोबाईल स्विच ऑफ झाला म्हणून मला कॉल नाही करता आला. राज म्हणतो, असं काय काम करायला गेली होतीस तू? रागात तो तिचा फोन फेकून देतो. काय कामाचा तो फोन जर उचलत नसेल तर? अलकाच्या आईचं लक्ष अलकाच्या कपड्यावर जातं. तिच्या कपड्यांना रक्त लागलेलं असतं. आई घाबरून म्हणाली, अलका हे रक्त कसं लागलं ग तुला? अलका म्हणाली, तुम्ही मला बोलू देणार आहेत का? आल्यापासून सगळेच मला बोलत आहे. मला आतिशने घराजवळ सोडलं तेव्हा गार्डनमध्ये मुलं खेळत होती. त्यातील एक मुलगा बॉल घेण्यासाठी रस्त्यावर आला. त्याला गाडीने उडवलं. मी धावत जाऊन त्या मुलाला तिथल्या लोकांच्या मदतीने हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्याचे आई-वडील सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला वेळ लागला आणि त्यात माझा मोबाईलची बॅटरीही संपली. राज म्हणतो, तुला हॉस्पिटलमधून फोन करता नाही येत नव्हता का?
अलका म्हणाली, नाही जमलं मला कॉल करायला, उगाच घरी आले मी. त्या मुलाऐवजी मीच गाडीखाली यायला हवं होतं, म्हणजे तुमच्या मागची कटकट गेली असती, नाही का? राज रागात म्हणाला, एक मुस्काटात देईल हा. अलका आता राज खूप चिडतो. आतिश म्हणतो, शांत हो राज. राज म्हणतो, कसं शांत होऊ सांग ना, हिला काय जातं बोलायला, हिला काय झालं तर मी कसं जगू? अरे मी नाही राहू शकत तिच्याशिवाय. आधीच खूप दुरावा सहन केला आहे आम्ही, त्यात ही अशी बोलते. अलका म्हणाली, सॉरी ना, मी चुकले, पण तू चिडू नकोस. राज पण तिला मिठी मारतो. त्यांना असं बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. आई म्हणाली, आज सगळे इथेच राहा, खूप उशीरही झाला ना, सगळे फ्रेश होऊन या, मी जेवायला वाढते. सगळे फ्रेश होऊन जेवण करून झोपून जातात. आज पार्टीचा दिवस उजाडतो. राजला सकाळपासून थोडं टेन्शन आलं होतं आणि कालच्या प्रकारामुळे राज आणि अलकाचं बोलणं झालं नव्हतं. सगळे पार्टीसाठी निघतात. राज आणि आतिश पार्टीमध्ये पोहोचतात. पार्टी रजतच्या घरी असते. संपूर्ण बंगलो लाइटिंगने चमकत होता. बाहेर लॉनमध्ये पार्टीची अरेंजमेंट केलेली असते. सगळे गेस्ट येतात. राज आणि आतिशही गप्पा मारत उभे असतात. तेवढ्यात रजत त्यांच्याजवळ येतो. Hi Raj and Atish. Raj आणि आतिशी हाय म्हणतात. रजत एका मुलीला आवाज देतो. ती मुलगीही येते. बेबी पिंक कलरचा प्रिन्सेस गाऊन, एका हातात डायमंडचं ब्रेसलेट, केस मोकळे सोडलेले, हाय हील्स, कानात डायमंडचे कानातले. ती होती रजतची बहीण हेतल सिंगानिया, जिचा आज वाढदिवस होता. रजत म्हणतो, Meet my little sister Hetal, आणि हेतल हे माझे बिझनेस पार्टनर आणि माझे फ्रेंड्ससुद्धा आहेत. हेतल म्हणाली, हॅलो. हेतल राजकडे बघते. त्याची पर्सनॅलिटी आणि त्याचा बोलण्याचा रुबाब बघून ती इम्प्रेस झाली होती. तिला राज आवडला होता. रजत हेतलला दुसऱ्या गेस्टशी भेटायला घेऊन जातो. राज आतिशला म्हणतो, काय रे, कोमल नाही आली अजून? आतिश म्हणतो, अरे सरळ विचार ना, अलका कुठे आहे? येईल ती. ती बघ आली. अलकाची एंट्री होते. तिने रेड कलरचा गाऊन घातलेला असतो. एका हातात ब्रेसलेट आणि एका हातात घड्याळ, केसांचा मेसी बन, गळ्यात नेहमीची चेन, हलकासा मेकअप आणि ओठांना लाल लिपस्टिक. ती खूप सुंदर दिसत होती अलका. राज तिला भान हरपवून बघत असतो. कोमल म्हणाली, ओ जीजू, एवढे टक लावून बघू नका, तुमचीच बायको आहे ती. राज म्हणतो, माझी अलका किती सुंदर दिसत आहे. अलका राज आणि आतिश जिथे उभे असतात तिथे येऊन उभी राहते.
राजची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. अलकाही त्याच्या अशा बघण्याने लाजली. तेवढ्यात मिस्टर सिंघानिया हेतलला केक कट करायला बोलवतात. हेतल केक कट करते. रजत सेफियन उडवून पार्टी एन्जॉय करायला लागतो. सगळे डान्स करत असतात. हेतल राजजवळ येत म्हणाली, Mister Raj, can you dance with me? Raj म्हणतो, I can dance. Hetal म्हणाली, प्लीज मिस्टर राज, मला आवडेल तुमच्यासोबत डान्स करायला. राज म्हणतो, ओके. नाखुशीने तिच्यासोबत जातो. राज आणि हेतल डान्स करायला जातात. पण राजचं लक्ष फक्त अलकाकडे असतं आणि हेतल राजजवळ बघून खूप खुश असते. ती राजच्या प्रेमात पडली होती. त्या बिचारीचा तरी काय दोष? राज होताच तसा दिसायला आणि तिला काय माहिती ना राजचं आधीच लग्न झालं आहे म्हणून. आणि त्याची अप्सरा त्याच्याजवळ असताना तो कोणाकडे का बघेल? आता पार्टी संपायला आली होती. रजत अलकाजवळ येतो. रजत म्हणतो, हाय अलका, आज तू खूप सुंदर दिसत आहे बरं का. अलका हसून म्हणाली, thank you mister Rajat. Rajat म्हणतो, अलका, मला तुझ्याशी बोलायचं आहे. थोडं घाबरून. अलका म्हणाली, हा बोल ना, काय बोलायचं आहे? रजत म्हणतो, इथे नको, तिकडे चल ना पूल साईडकडे प्लीज. अलका रजतसोबत पूल साईडला जाते. राजही बघतो अलकाला रजतसोबत जाताना त्याला थोडं टेन्शन येत होतं. तो हेतलला खोटं कारण देऊन त्यांच्या मागे येतो. दुरूनच त्यांचं बोलणं ऐकत असतो. अलका म्हणाली, बोला मिस्टर रजत. रजत म्हणतो, अलका, कसं सांगू कळत नाही आहे, पण आता मला तुला सांगावंच लागेल. अलका, माझं तुझ्यावर प्रेम आहे. Really love you. अलकाला तर काय बोलावं समजत नसतं, पण ती डोकं शांत ठेवून त्याला उत्तर देते. अलका म्हणाली, मिस्टर रजत, मी तुमच्या फिलिंग्सची खरंच मनापासून कदर करते, पण मी तुम्हाला फक्त एक चांगला मित्र मानते. त्या व्यतिरिक्त माझ्या मनात तुमच्याविषयी कोणत्याही फिलिंग्स नाहीत. तुम्ही खूप चांगले आहात की तुमच्यावर कोणीही प्रेम करेल. रजत म्हणतो, हो ना, मग तू का नाही करू शकते प्रेम? काय कमी आहे माझ्यात? आणि तुला कोणी दुसरं आवडतं का? अलका म्हणाली, माझं बोलून पूर्ण ऐका. मी आता स्पष्टच बोलते. माझं ऑलरेडी लग्न झालं आहे. माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझंही त्याच्यावर. आम्ही खूप मुश्किलने एकत्र आले आहोत. त्याने माझ्यासाठी त्याच्या घराविरुद्ध जाऊन लग्न केलं आहे आणि अजूनही आमच्या लाईफमधली संकट कमी झालेली नाही आहेत. रजतला तर शॉक लागतो. तुझं लग्न झालं आहे तरी तू मला का बोलली नाहीस? अलका मनात म्हणाली, याला काय सांगू माझं लग्न होतं पण मलाच माहिती नव्हतं. विचारातून बाहेर येते, तशी वेळ आलीच नाही सांगायला. तुम्ही म्हणत आहात ना तुमचं माझ्यावर प्रेम आहे.
पण तुमचं ते प्रेम नसून ते फक्त आकर्षण आहे. रजत म्हणतो, काय करतो तुझा नवरा आणि नाव काय आहे त्याचं? अलका म्हणाली, माफ करा, मी तुम्हाला आता नाही सांगू शकत, पण एक सांगते, तुम्ही माझे चांगले मित्र आहात. आपली मैत्री तशीच राहील. तुम्हाला कधीही गरज लागली तर कधीही हाक मारा, मी नक्की येईल. रजत म्हणतो, तुझ्या रूपात खूप छान मैत्रीण मिळाली मला. अलका म्हणाली, चला येते मी, आतिश आणि कोमल वाट बघत असतील. ती निघून जाते. रजतच्या डोळ्यात आसवांनी गर्दी केलेली असते. डोळ्यातून एक अश्रू गालावर ओघळतो. पार्टी संपते आणि सगळे घरी निघून जातात. पण इकडे हेतलची झोप उडालेली असते आणि राजच्या स्वप्नात रममाण होते. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा भाग? रजतने अलकाला प्रपोज केलं आणि गोड बोलून त्याला नकार पण दिला, पण बिचाऱ्यांचं बॅड लक, एक टेन्शन कमी होत नाही तोवर दुसरं टेन्शन उभं राहतं. आता मात्र हेतल तर राजला बघून वेडी झाली आहे. बघू आता हेतल काय करते ते आणि आपले राज आणि अलका यातून कसे मार्ग काढतात. आणि अजून लवकरच त्यांचे जुने फ्रेंड्स परत येणार आहेत. अनिकेत सारा आणि विनय कल्याणी, अजून दोन कपल ॲड होतील. बघू आता यांची धमाल.